पंचवीस वर्ष झाली तरी देखील तीन हजार चारशे सत्तावीस शाळा आणि पंधरा हजार पाचशे एकाहत्तर तुकड्या चाळीस ते ऐंशी टक्के अनुदानावरतीच थांबलेल्या आहेत. त्यामुळे त्या शाळांवरील शिक्षकांनी आठ आणि नऊ जुलैला शाळा बंद ठेवून रस्त्यावरती उतरण्याचा निर्णय घेतलाय. दोन हजार चौदा मध्ये टप्पा अनुदानाच्या नैसर्गिक वाढीचा शासन निर्णय निघाला आणि आता चार पाच वर्षात शंभर टक्के अनुदान होऊन आपल्याला फुल पगार मिळणार असा विश्वास शिक्षकांना होता. मात्र मागण्या मान्य न झाल्यामुळे शिक्षक आक्रमक झाले. दुसरीकडे आठ आणि नऊ जुलैला शाळा बंद राहणार नसल्याचं शिक्षण विभागाकडून मात्र स्पष्ट करण्यात आलंय. आठ आणि नऊ जुलैला शिक्षकांनी संपावरती जाण्याचा इशारा दिलाय आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी. मात्र एकीकडे शिक्षण विभाग म्हणतंय कुठल्याही प्रकारे शाळा बंद राहणार नाहीत. प्रलंबित अनुदानासाठी शालेय शिक्षकांनी आठ आणि नऊ जुलैला शाळा बंद ठेवून रस्त्यावरती उतरण्याचा निर्णय घेतलाय. दोन हजार चौदा मध्ये टप्पा अनुदानाच्या नैसर्गिक वाढीचा शासन निर्णय आता निघाला आणि चार पाच वर्षात शंभर टक्के अनुदान होऊन आपल्याला फुल पगार मिळेल असा विश्वास खरं तर शिक्षकांना होता. मात्र मागण्या मान्य न झाल्यामुळे शिक्षक आक्रमक झालेत आणि आठ आणि नऊ जुलैला शाळा बंद ठेवण्याचा इशारा किंवा रस्त्यावरती उतरण्याचा इशारा शिक्षकांनी दिलाय. मात्र शिक्षण विभागाकडनं शाळा बंद राहणार नाहीत असं स्पष्ट करण्यात आलंय. आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्या सोबत आहेत. सुस्मिता, शिक्षकांच्या मागण्या काय, त्यांनी काय निर्णय घेतलाय आणि दुसरीकडे शिक्षण विभागाकडनं काय सांगितलं जात आहे?
खरं तर सात तारखेला ज्या पद्धतीनं धरणं आंदोलनाची घोषणा या जाहीर सभेमध्ये ज्यावेळेला जी आर झाला त्यावेळेला समितीच्या वतीनं करण्यात आलेली होती. शालेय कृती समितीच्या वतीनं आज सुद्धा अनेक मराठी प्रेमी जनतेला एकत्रित केलं जाणार आहे. दीपक पवार माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, खरं तर हे धरणं आंदोलन तुम्ही त्यावरती कायम आहात, काय प्रमुख मागण्या?
आम्ही एकोणतीस जूनला झालेल्या सभेमध्ये असं म्हटलं होतं की दोन्ही शासन निर्णय आणि दोन परिपत्रकाची ज्या दिवशी आम्ही होळी केली तेव्हा ते शासन निर्णय रद्द करण्याची सरकारने भूमिका घेतली. मात्र शासन निर्णय रद्द केल्यानंतर सुद्धा नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखालची समिती स्थापन केली आहे. नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखालची समिती याचा अर्थ सरकारला तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा निर्णय घ्यायचाच आहे, तो फक्त महानगरपालिकेच्या निवडणुकांचं प्रेशर कमी झाल्यानंतर घ्यायचा आहे आणि त्यामुळे नरेंद्र जाधवांच्या समितीला आमचा विरोध आहे. जाधव हे उच्च शिक्षणाचे अभ्यासक आहेत, ते बालशिक्षणाचे, बालमानसशास्त्राचे, भाषा विज्ञानाचे अभ्यासक नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जाधवांची नियुक्तीच मुळामध्ये या सरकारला अंतिमतः अहवालावर जातीचं कार्ड खेळता यावं म्हणून सरकारने केली आणि त्यामुळे जाधवांच्या नियुक्तीला आमचा स्पष्ट विरोध आहे.
दादा भुसे यांच्या राजीनाम्याची सुद्धा तुम्ही मागणी.
दादा भुसे यांच्या राजीनाम्याची नाही, दादा भुसे आणि रेखावार यांच्या हकालपट्टीची मागणी आम्ही केली आहे. कारण राजीनामा हा काही वेळेला स्वेच्छेनं दिला जातो, त्याच्यासाठी माणसाकडे थोडाफार सत्सद विवेक असणं अपेक्षित आहे. दादा भुसे साहेबांची ज्या प्रकारची बदनामी महाराष्ट्रात घडली आहे त्यांच्या या महाराष्ट्र विरोधी निर्णयामुळे, ते पाहता त्यांनी स्वतःहून इथून बाजूला व्हायला पाहिजे होतं, पण त्यांचा रेखा त्यांचा रिमोट कंट्रोल रेखावार आहे. रेखावारचा रिमोट कंट्रोल कोण आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे रेखावार आणि दादा भुसे, रेखावार हा रिमोट कंट्रोल आहे म्हणून आणि दादा भुसे कुचकामी आहेत म्हणून या दोघांचीही मुख्यमंत्र्यांनी हकालपट्टी करावी, बालभारतीची स्वायत्तता अबाधित ठेवावी आणि तिसऱ्या भाषेची प्राथमिक शिक्षणातली सक्ती हा मुद्दा यानंतर महाराष्ट्राच्या चर्चा विश्वामध्ये अजिबात येऊ नये या पद्धतीनं तो हद्दपार करावा. या प्रकारच्या मागण्यांसाठी पंचवीस एक संस्था महाराष्ट्रातल्या यांना घेऊन आम्ही हे आंदोलन करतोय आणि महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांनी, त्याला अपवाद तीनच आहेत, ज्यांच्याकडे पाशवी बहुमत आहे ते तीन पक्ष, त्यांनी अद्याप आपली भूमिका मांडलेली नाही, ते वगळता महाराष्ट्रातल्या सर्व पक्षांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या आंदोलनाला सहकार्य केलेलं आहे आणि याही पुढे करत राहतील.
खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे याच मुद्द्यावरती वरळी डोममध्ये एकत्र आलेले होते, ते सुद्धा आज उपस्थिती लावणार का? त्यांच्यासोबत तुमची चर्चा झाली का?
मनसेचे नेते नितीन सरदेसाई यांच्याशी माझं बोलणं झालंय आणि त्यांना मी असं म्हटलेलं आहे की जसं एकोणतीस तारखेच्या सभेला मनसेने आपले प्रतिनिधी आणि कार्यकर्ते पाठवले होते तसे आजही पाठवावेत, त्यांच्याकडनं उत्तर यायला हवंय. अनिल शिदोरेंशी माझं ह्या बाबतीत बोलणं झालंय, संजय राऊतांशी माझं काल बोलणं झालंय आणि स्वतः उद्धव ठाकरे साहेबांनी सात तारखेच्या धरणे आंदोलनामध्ये त्यांचा पक्ष सहभागी होणार आहे हे त्यांनी स्पष्ट केलंय. मला खात्री आहे की ते सहभागी होतील.
नक्कीच आपण बघतोय की सर्व मराठी प्रेमी जनता असेल किंवा अनेक राजकीय पक्ष सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. आज सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत हे आंदोलन याच आझाद मैदानामध्ये असणार आहे.
सुस्मिता, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद.